नमस्कार. आज तारीख आहे सात मे दोन हजार चोवीस आणि विशेष म्हणजे मी आज सकाळी, आज मतदानाचा दिवस आहे, आज सकाळी मी सात वाजता हजेरी लावली आणि माझं अमूल्य मत मी मतदान केलं आहे. सुंदर प्रशासनाकडून सुंदर व्यवस्था आहे. सकाळच्या वेळेला तेवढी गर्दी नाही होती. माझं मतदान झाल्यानंतर हळूहळू लाईन चालू झाली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी ठरवलेलं की लवकरात लवकर मतदान करायचं आणि माझ्या पुढच्या कामांना मी प्रारंभ करायचा आणि पुढचा आजचा जो काही रुटीन प्रवास आहे तो सुरू करायचा. मध्यंतरी जे काही व्हिडिओ थांबवलेले मी ते मत हे प्रचार प्रक्रिया उमेदवारांच्या चालू होत्या वगैरे त्याच्यासाठी आजपासून पुन्हा ते व्हिडिओ मी सुरू करतो आहे. आज सुंदर तारीख आहे सात. लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान करून साथ दिली पाहिजे आणि आजपासून पुन्हा नव्याने मी जो काही व्हिडिओ प्रारंभ करतो आहे त्यालाही तुमची साथ पाहिजे. बस.